Hi YouTube family, I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर तुम्हाला सगळ्यांना विचार पडला असणार ह्यांनी ब्लॉग्स कुठं चालू केला, तर बऱ्याच जणांना कळलं असेल की मी करमाळा बस स्टॉपवर आहे.
कधी आली? कधी आली तू? कुठे आली? कुठे आली? हम्म?
तर मी घरनं येताना चालू करणार होते, पण बसमध्ये पण खूप सारी गर्दी होती, त्यामुळं खूप टाइम लागला, त्यामुळं नाही शूट केलं.
कशाने आली तू? बसने आली? मग सगळा कुठे गेला सगळा? बाथरूम बाथरूम
तर घरच्यांसाठी पण सरप्राईजच आहे की आम्ही आलो तिकडे. अं, भाऊजींसाठी दोन्ही पण नाही का, तर त्यांनाच आम्ही घ्यायला बोलवलं इथे. अं, हे काय भाऊजी आलेत, जस्ट आता आलेत. जरा लेट झाला, अचानक ठरवलं का तर आमच्या इथं ना अं, पा हे काय म्हणतात दिंडी येते एक दिवसासाठी मुक्कामासाठी. मग म्हणलं श्रीला पण अं, पाया पडून अं, घेऊन जावं, का तर तुझी लहान होती तेव्हा घेऊन आले नव्हते. तर म्हणलं चला तिला पाया वगैरे पडवावं. तर मग आम्ही तिला घेऊन आलो गावाला. आणि उद्या दिंडी येणार आहे, खूप जणांना माहिती असेल. तर एडिटिंग वगैरे करून टाकलंच ब्लॉग्स, पण बघू आता सासूबाईचं रिॲक्शन काय आहे घरी गेल्यानंतर. त्यांना एकटीलाच माहित नाहीये की आम्ही इकडे आलो, आणि ताईला पण मी सांगितलं नाही, त्यांचा पण खूप वेळा कॉल आलता, रिसीव्ह केला नाही. तर चला मग आता घरी निघायचं. श्रीचे पप्पा थोडं सामान आणायला गेले तर म्हणून थांबलो आम्ही इथे. तर म्हणलं चला ब्लॉग चालू करू, तर तुमच्यासाठी पण सरप्राईज, घरच्यांसाठी पण सरप्राईज. <laughs> तर चला मग घरी जायचंय आता. श्री श्री काय करते?
कुठे?
तर ह्यावेळेस पण मी ड्रेस घालून आले गावाला.
हा तो पाय
बघू, अं, खूप उशीर झाला होता, म्हणलं ड्रेसच ठीक आहे. प्रवासात साडीने खूप वैताग येतो.
असं का?
श्री हाय कर ग, श्री हाय कर ग.
काय कर? पाणी हा पाणी हा.
नाही तिचा मूड नाही आज. तर चला श्री श्रीच्या बाबांना सांगते की काका आलाय म्हणून न्यायला. तर बघा हे मिठी मारली, चावली पण त्यांना दोनदा. तर चला सामान घेतोय साके घ्या. हे बघा थोडं मेडिकल मधनं साम गोळ्या बिळ्या घेतल्या काकूंसाठी वगैरे, आणि बिसलेरीचा बॉक्स घेतला श्रीसाठी
गोळ्या कुठून आणल्या? गोळ्या कोण टाकल्या?
आणि मॅगी वगैरे. बाकीचं सामान घेतल्यानंतर मी वडापाव घ्यायला गेले का तर साडेनऊ वाजले होते, पण एक शॉप ओपन होतं. हे खूप फेमस आहे करमाळ्यामधलं, इथं खूप साऱ्या जणांना माहिती असेल की खूप फेमस आहे. मग वडापाव नव्हते, फक्त तीन वडापाव होते आधी, तर ते दोनच म्हणले, पण परत एक दिसल्यानंतर त्यांनी ते तो पण पॅक करून दिला मला. पण थोडेसे भेटले, नाराज होते, पण ठीक आहे चला. तर घरी आल्यानंतर बघा सासूबाईंनी तुकडा टाकला, पण खूप खुश होत्या की आम्ही अचानक आलो होतो. त्यांना कुणालाच माहित नव्हतं, फक्त भाऊजींना माहिती होतं की आम्ही आलेलो. तर त्या मस्त छान बसल्या होत्या आपल्या वट्यावरती. आणि हे आम्ही कुंड्या आणल्या, तर गेल्या वेळेस नव्हत्या, पण गुलाबाची फुलं वगैरे खूप छान लागल्यात, गुलाब पण आले होते, खूप छान फुलले. तर आणि श्री काकाकडे गेली, मिठी मारली काकाला, परत दोघ्या दोघांना बघून खूप खुश होते. आणि श्रीचे रिॲक्शन खूप छान होते. तर दोघांपाशी आपल्या कुंड्या तिने गेल्या वेळेस आल्यानंतर कुंड्या बघितल्या नव्हत्या, ते बघ कुंड्या बघून ती म्हणत होती फुल वगैरे, तिला फुल तोडायचं होतं संध्याकाळचं, पण म्हणलं ते झोपलंय श्री म्हणलं आता.
तर ती काकांकडे गेली. श्री ह्याच्याकडनं त्याच्याकडं, त्याच्याकडनं ह्याच्याकडं, सगळे खूप खुश होते आणि श्री पण खूप खुश होती. आणि काका तर काय ती मिठी मार, मला पी दे, हे कर ते कर, त्यांचं सगळ्यांचं चालूच होतं. आणि श्री आली ना घर असं एकदम असं म्हणतात ना ते लहान लेकरू घरात असावं त्या टाईपच घर आल्यावर होतं. खूप खुश असतात. आम्ही गेल्यानंतर सगळे नाराज होतात. आणि एवढ्या संध्याकाळी ह्या दोघं आजी नातींचं काय चाललं होतं की फुवा बघायचा फुवा बघायचा. ह्या संध्याकाळची लाईट लावली तिकडल्या साईडची आणि पलीकड गाई बांधलेली होती. तर त्या गाईकडे दोघी जायचं म्हणायचे, श्री म्हणत होती गाईकडे जायचंय, मग तिची आजी तिला घेऊन चालली होती. तर मग मग ती आजी म्हणत होती भागू म्हण ग श्री, भागू भागू म्हणायची, आणू म्हणायची, म्हणजे भाऊजींना म्हणते ती. तर सगळ्यांना आजी तिला शिकवत होती नावाने आवाज दे. मग ती आजी तिने श्रीने बोलली की आजी खूप खुश व्हायची श्रीची. ह्या दोघी बघायला की चालल्या गाईकड. एवढ्या उशिरा गायला जय करायला जायचं होतं तिला आणि तिला गाया खरंच खूप आवडतात, फुवा फुवा करत राहती आणि ती इतकी खुश होती. आम्हाला पण चक्क नवल वाटलं, म्हणलं आजी पण खुश झाली. पोरगी साडेनऊ दहा वाजल्या होत्या तरी सगळे आसपासचे म्हणत असते ना यार ह्यांचं काय चाललं. आणि घरात आल्यानंतर तर ते लाइटिंग लावली आणि गाणे लावले होते, असली नाचत होती यार. जर वेळेस आहे तिचं, एवढी नाचती ना घरी आले आणि ते साऊंड म्हणजे आमच्या इथं ना साऊंड सिस्टीम आहे घरामध्ये थोडी थोडीफार लावलेली, लई खूप मोठी नाहीये, छोटीशीच आहे, पण त्याच्यावरच खूप छान आवाज येतो. मग श्री खूप छान असा डान्स करत होती, लपत होती, तिची खुशी मावत नव्हती. पण ठीक आहे चला, चालूच होतं तिचं. आणि माझा पण स्वयंपाक वगैरे चालू होता तिकल तिकडल्या घरात आईंनी करून ठेवला होता, पण त्यांना माहित नव्हतं की आम्ही येणार आहेत म्हणून. आमचं तर नव्हतं काय, पण बऱ्यापैकी होता स्वयंपाक. मी पण येताना घेऊन आलते. मग आमचं जेवण चाललं होतं तिकडलं. पण श्रीला काय खा म्हणलं तर ते आल्यापासून काहीच खात नव्हती. तिचे खूप जर वेळेसच आहे तिचं, गावाला आली ना ती काही खात नाही काय नाही, मस्ती घालणार. बघा की हिचं डान्स कसा चालू. आणि आता आता तिची म्हणजे ऍक्टिव्हिटी जास्त करायला लागली, त्यामुळं खूप छान डान्स करते. आमच्या श्रीला ना एक सॉन्ग आवडतं, ते म्हणजे सामे, इतकं छान करते ना, खूप छान.
तर हे बघा आमचं जेवण बिवण झालंय, झोपायची तयारी चालू आहे. बारा वाजले तर ती अजून झोपली नाही, नुसती नाचती बिचती, नुसती नखरे लावले तिने. आफाट गावाकडे आले की. तर आमचं जेवण झालं ही, तर त्यांना माहित नव्हतं, आलं लय surprise झालं. आम्ही उद्या यायचं होतं, कन्फर्म होतं. तर उद्या दिंडे येणार आहे आमच्या इथं. तर म्हणलं उद्या परत भरपूर धावपळ होती, त्यामुळे म्हणलं आजच आलो आम्ही. आणि हे बघा काय करते तू, काय झालं काढायचं. दिंडी कुठली काकू? गडावरची दिंडी. ती एक दिवस मुक्काम असतो इथं. वा, तुम्ही पण जवळपास असाल तर नक्की या. संध्या म्हणजे चार पाच वाजता असते. आता मी एडिटिंग करून ब्लॉग सकाळी टाकल. तर चला मग बाय, गुड नाईट. असं तुमचा प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. तुझी मस्त गुड नाईट म्हण ग श्री, गुड नाईट, गुड नाईट म्हण ना, म्हण ना. नाही तिचा मूड नाही.